नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, अवेळ झालेली आहे मी रेकॉर्डिंग करतोय तेव्हा, पण सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे आणि ठरल्याप्रमाणे उद्या गुरुवारी विधानसभेत मतचाचणी होणार आहे. सत्ताधारी महाविकास आघाडीकडे बहुमत आहे किंवा नाही याविषयी उद्या एक दिवसाचं किंवा काही तुम्ही म्हणाल तर 6 तासाचं अधिवेशन होणार आहे आणि त्याच्यामध्ये हे सरकार बहुमतात आहे किंवा नाही याचा निकाल लागणार आहे. पण मी बोलतोय तेव्हा फक्त कोर्टाचा निकाल आलेला आहे. मात्र ही प्रत्यक्ष मतचाचणी होईल, त्या अधिवेशनाला सामोरं जायचं की नाही याचा निर्णय उद्धव ठाकरे आज रात्री करतील, कदाचित ते आजच राजीनामा देतील अशी सकाळपासूनची बातमी होती. ती बातमी अजून खरी झालेली नाही, पण ती बातमी आहे. पण सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आला हा माझ्यासाठी अपेक्षित होता, माझ्यासारख्या लक्षावधी लोकांसाठी अपेक्षित होता. याचं कारण या विषयात सुप्रीम कोर्टात गेलेली जी मंडळी होती त्यांच्याकडे बघितलं तर लक्षात येतं की हे फक्त सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट किंवा कुठलंही कोर्ट तिकडून थपडाच खात आलेला आहे. गेल्या 2.5 वर्षात महाविकास आघाडी सरकारची ख्याती जर एकाच बाबतीत झालेली असेल तर प्रत्येक वेळेला काहीतरी कायद्याची चाकोरी मोडून, घटनेची चाकोरी मोडून काहीतरी असा उद्योग कुरापत करायची की जेणेकरून समोरचा पक्ष किंवा समोरचा जी पार्टी असेल ती कोर्टात गेली की या सरकारला थप्पड खायला लागते. आणि याची सुरुवात मित्रांनो अर्णब गोस्वामीच्या अटकेपासून झालेली आहे. आणि हे मी वारंवार का सांगत असतो की अशा गोष्टी करू नका, हे सल्ले pratipaksha सुरू झाल्यापासून पहिल्या pratipaksha हे यूट्यूब चॅनेल मी सुरू केलं. गेल्या 2.25 वर्षात सातत्याने मी महाविकास आघाडी आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना सल्ला देत आलो, ज्याच्याकडे कधीही लक्ष दिलं गेलं नाही की कोणीतरी चांगल्या वकिलाचा सल्ला घ्या आणि त्यानुसार कारवाई करा. तुम्ही कराल ती कृती कायद्याच्या चाकोरीत चौकटीत बसते की नाही हे पहिल्यांदा तपासा. आज ज्या पद्धतीत घाईगर्दीत गेले 3-4 दिवस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आणि शिवसेना आहे, हे सगळं बघितल्यानंतर त्याचं विश्लेषण सविस्तर करावं लागणार आहे, ते मी सवडीने करेन. पण या क्षणी सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर याचा नेमका अर्थ, राजकीय अर्थ समजून घेणं अगत्याचं आहे. आणि माझ्या मते सुप्रीम कोर्टाने उद्याच्या उद्या गुरुवारी मतचाचणी घेऊन किंवा विश्वासदर्शक प्रस्ताव घेऊन या सरकारवर विश्वास आहे की नाही विधानसभेचा हे सिद्ध करण्याचा जो निर्णय दिलाय तो शरद पवारांचे लाडके संजय राऊत यांचा फार मोठा विजय आहे. कारण त्यांनी आपलं जे उद्दिष्ट ठरवलं होतं त्याप्रमाणे शिवसेनेची संपूर्ण नामुष्की करून दाखवलेली आहे, महाविकास आघाडी सरकार बुडवून दाखवलेलं आहे. मात्र या सगळ्या गडबडीत शिवसेना हरलेली आहे, शिवसेनेचा पराभव झालेला आहे आणि त्याचा मला बिलकुल आनंद नाही, कारण मी दीर्घकाळ शिवसेनेचा समर्थक राहिलेलो आहे, शिवसेनेविषयी मला आस्था आहे आणि म्हणून मी बोललेले सगळेच्या सगळे शब्द खरे ठरत असले तरीही मला दुःख आहे. याचं कारण ज्याच्याविषयी आस्था असते त्याला आपण कडवे सल्ले देतो, नावडते सल्ले देतो, त्यामागे एकच हेतू असतो की बाबा रे तू फसतोयस, तू चुकतोयस, यातून सावर, असाच सल्ला कुठचाही हितचिंतक देत असतो. आणि bhau torsekar हा शिवसेनेचा सातत्याने हितचिंतक राहिला आणि फक्त शिवसेना असं नाही, कमी अधिक प्रमाणात सगळे ज्यांच्या ज्यांच्यावर मी कडवट टीका करतो मी त्यांचा हितचिंतक असतो. तुम्ही कडेलोटावर उभे आहात, फार वाकलात तर कोसळून पडाल, खाईत जाल, दरीत पडाल, हा इशारा देणं हा तुमचा अपमान नसतो, ही टीका नसते, त्याला हितचिंतक असणं म्हणतात आणि मी ते करत आलो. म्हणून आजच्या या निकालाचा साधा सरळ अर्थ असा आहे की संजय राऊत जिंकलेले आहेत, उद्धव ठाकरे हरलेत, महाविकास आघाडी हरली असं मी मानत नाही. ही आघाडी शरद पवार आणि संजय राऊत यांनी घडवून आणली, त्या दिवसापासूनच ती लेचीपेची होती, लुळी पांगडी होती, अनैसर्गिक होती आणि तिचं जे काय झालंय तेच होणार होतं. आणि म्हणून यामध्ये शिवसेना हरलेली आहे आणि एकटी शिवसेना हरली असं नाही, ज्या प्रकारे आज शेवटच्या दिवशी मंत्रिमंडळाच्या बैठकीत औरंगाबाद शहराचं नाव संभाजीनगर करण्याचा प्रस्ताव आणला गेला, उस्मानाबाद या शहराचं नाव धाराशिव करण्याचा विषय घेण्यात आला आणि ते संमत करून घेण्यात आले. हा दिसायला शिवसेनेचा विजय आहे. आपण अजूनही हिंदुत्ववादी आहोत, आपण अजूनही बाळासाहेबांच्या मार्गावर चालतोय हे दाखवण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी अक्षरशः लोटांगण घालून काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचा मंत्रिमंडळात या दोन्ही नामांतरासाठी पाठिंबा मिळवला, त्याला लोटांगण म्हणतात मित्रांनो. इतके दिवस हे होऊ शकलं नाही तर अखेरच्या क्षणी का झालं याकडे बारकाईने बघा.
आणि म्हणून पटकन आपल्याला कळत नाही की ह्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर आपल्याकडून काही चुकलं असेल, आपण कोणाला दुखावलं असेल तर माफी मागतो. माझ्या लोकांनी दगा दिला तेव्हा तुम्ही माझ्या पाठीशी समर्थपणे उभे राहिलात. हे जेव्हा उद्धव ठाकरे म्हणतात ते संभाजीनगर आणि धाराशिवसाठी म्हणतायत की माझ्याच पक्षाच्या ध्येय धोरणासाठी मी दगाबाजी केली, मी पक्षाच्या आजवरच्या उद्दिष्टांशी दगाबाजी केली आणि तुम्हाला सत्तेत घेतलं, तुम्हाला जनतेने नाकारलं असताना सत्तेत घेतलं, यासाठी माझ्या सगळ्या पक्षाच्या ध्येय धोरणाची पायमल्ली केली, तर कमीत कमी मुख्यमंत्रीपद सोडताना किंवा जाताना माझी बेअब्रू होणार नाही एवढी तरी मला मदत करा. ही गयावया करूनच उद्धव ठाकरे बुधवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीला गेले आणि त्यांनी जे प्रस्ताव आणले ते प्रस्ताव मंत्रिमंडळामध्ये एकमताने संमत झाले. मित्रांनो, मंगळवारी रात्री असा प्रस्ताव उद्या आणणार हे अनिल परब म्हणाले होते आणि त्यानंतर तात्काळ दिलेल्या प्रतिक्रियेत माजी मुख्यमंत्री आणि आजच्या उद्धव ठाकरे सरकारमधले काँग्रेसचे मंत्री अशोक चव्हाण यांनी असा कुठलाही प्रस्ताव नाही आणि तो प्रस्ताव आलेला नाही, आला तर चालणार नाही अशी प्रतिक्रिया दिली होती. ते अशोक चव्हाणसुद्धा संभाजीनगर आणि धाराशिव या नामांतराला मंत्रिमंडळ बैठकीत सपोर्ट करतात. याचा अर्थ सरळ आहे की जाता जाता मुख्यमंत्र्यांना त्यांनी वाचवलेलं आहे. वाचवलेलं म्हणजे ज्या मुख्यमंत्र्याने आपला सगळा पक्ष दोन काँग्रेसना सत्ता देण्यासाठी नामशेष करून टाकला, ज्याची नामुष्की करून टाकली, त्याला निदान सत्तापद सोडताना बेअब्रू होऊन जाऊ लागू नये म्हणूनच दोन्ही काँग्रेसनी मंत्रिमंडळात या प्रस्तावाचं समर्थन केलेलं आहे. एक प्रकारे जनतेने नाकारलेली सत्ता उद्धव ठाकरेंनी मतदाराशी दगाबाजी करून दोन्ही काँग्रेसला 2.5 वर्ष बहाल केली, त्याची परतफेड म्हणून दोन्ही काँग्रेसनी धाराशिव आणि संभाजीनगर या प्रस्तावाचं समर्थन केलं. त्यातून जिंकलं कोण मित्रांनो? वरकरणी दिसेल की एकनाथ शिंदे जिंकले, शिवसेनेचा काय म्हणतात तो फुटीरगट जिंकला, भाजप जिंकला, देवेंद्र फडणवीस यांची रणनीती जिंकली, असं सरसकट करून चालणार नाही. याचं बारकाईने विश्लेषण पुढचे 2 दिवस मी करणार आहे वेगवेगळे व्हिडिओ करून. पण आज प्रथमदर्शनी सुप्रीम कोर्टाने विश्वासदर्शक प्रस्ताव हा गुरुवारीच घेतला जावा हा निर्णय दिल्यानंतर संजय राऊत यांचा विजय झाला, जे शरद पवारांचे लाडके आहेत. कारण संजय राऊत यांनी गेल्या कित्येक वर्षात शिवसेना हरणं, शिवसेनेची नामुष्की होणं, शिवसेनेचा पराभव होणं यासाठी जे कष्ट उपसले त्याची फलनिष्पत्ती आज बुधवारी ह्या विश्वासदर्शक प्रस्तावावर सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केल्यामुळे झालेली आहे. आणि म्हणून या निकालाचा माझ्या दृष्टीने साधा सरळ अर्थ आहे, अगदी साधा सरळ अर्थ आहे. या निर्णयामुळे पवारांचे लाडके संजय राऊत जिंकले आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सकट शिवसेना पराभूत झाली आहे किंवा शिवसेना कोसळून पडलेली आहे. सरकारं येतात जातात, सुप्रियाताई म्हणतात ना सत्ता येते जाते, खरं आहे, सरकारं येतात जातात, पण पक्ष टिकले पाहिजेत. उद्धवरावांनी पवारांच्या प्रेमासाठी किंवा संजय राऊत यांच्या प्रेमासाठी शिवसेना नामशेष करून दिली, उद्ध्वस्त करून दिली. म्हणून हा पराभव आहे, हा महाविकास आघाडीचा नाही, तर मतदाराला लाथाडून मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी शिवसेनेला जे बळीचा बकरा करवण्यात आलं होतं तो बळीचा बकरा शिवसेना झाली. म्हणूनच जे घडले आज सुप्रीम कोर्टाचा निकाल हा संजय राऊत यांचा विजय आहे, पण शिवसेनेचा पराभव आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. आत्ता इथेच थांबतो, परत भेटू. नमस्कार.